महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
उरणचे आमदार महेश बालदी यांनी मुंबई मध्य रेल्वे महाव्यवस्थापक धरमवीर मीना यांची भेट घेतली. यावेळी Uran C M M T, Uran Panvel, Uran Thane, Uran Andheri railway फेरी चालू करण्याची गरज असल्याचे सांगितले. तसेच सकाळची पहिली ट्रेन पाच वाजता व शेवटची रात्री बारा वाजता चालू करावी, तसेच कामाच्या वेळेत वीस ते तीस मिनिटाच्या फरकाने ट्रेन फेऱ्या सुरू कराव्या व रेल्वे पार्किंगमध्ये दुचाकीस्वार यांना शुल्कातून सूट द्यावी आदी विषयांवर चर्चा करण्यात आली. या चर्चेनंतर मुंबई मध्य रेल्वे महाव्यवस्थापक धरमवीर मीना यांनी एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत समस्या मार्गी लावणार असल्याचे आश्वासन भाजप शिष्टमंडळाला दिले. यावेळी आमदार महेश बालदी, तालुका अध्यक्ष रवी भोईर, गव्हाण जिल्हा परिषद अध्यक्ष अमर म्हात्रे, उलवे नोड अध्यक्ष निलेश खारकर, युवा नेते वितेश म्हात्रे आदी उपस्थित होते.
तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जे एन पी एचे अध्यक्ष माननीय उन्मेष शरद वाघ यांना नववर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी बी एम एसचे महामंत्री श्री सुरेश पाटील, कोषाध्यक्ष सुधीर घरत, ज्ञानेश्वर सोनावणे व अनिल चिर्लेकर यांनी भेट घेतली. बारा वर्षांच्या मुलीचे अत्याचार करून हत्या करण्यात आलेल्याचा रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब यांनी तीव्र निषेध केला असून आज कल्याणमधील अत्याचार करून हत्या करण्यात आलेल्या बालिकेच्या शोकाकुल कुटुंबियांची माननीय आठवले साहेबांनी सांत्वनपर भेट घेतली.
विमानतळ प्रकल्पग्रस्तांचे पुनर्वसन पुनर्स्थापन होण्याबाबत सिडको भवनच्या गेटवर प्रकल्पग्रस्तांचे सत्याऐंशी दिवसीय उपोषण चालू आहे. सदर उपोषणकर्त्यांना पागोटे ग्रामविकास सामाजिक ट्रस्ट यांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. श्री संत सेना महाराज यांची पुण्यतिथी संपन्न झाली. यावेळी श्री विनोद पवार, विजय जाधव, शैलेश पंडित, जय जाधव व सौ संगीता जाधव आदी समाज बांधव उपस्थित होते. उरण तालुका मराठी पत्रकार संघाची सभा संपन्न झाली. यावेळी राज्याचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्रीगण व आमदार तसेच उरण तालुक्यातील पदक मिळवणाऱ्या युवकांचे अभिनंदन करण्यात आले. देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग, घारापुरी बोट दुर्घटनेतील मयत व ज्येष्ठ पत्रकार आशिष घरत यांच्या मातोश्री सौ मनीषाताई मनोहर घरत यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. बैठकीत उरणमधील समस्यांवर चर्चा करून पाठपुरावा करण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी उरण तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष घनश्याम कडू, ज्येष्ठ पत्रकार संजय गायकवाड, उपाध्यक्ष मोडखरकर, चिटणीस अजित पाटील, सदस्य प्रवीण कोलापटे, सुयोग गायकवाड आदी उपस्थित होते.
जयम म्हात्रे चॅरिटेबल संस्थेचे कोळी समाज विद्या संकुल मोरा येथे प्राथमिक शाळा व न्यू इंग्लिश स्कूल मोरा माध्यमिक यांच्या संयुक्त विद्यमाने पारितोषिक वितरण समारंभ व वार्षिक स्नेहसंमेलन वार शुक्रवार दिनांक सत्तावीस बारा दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाला. यावेळी रांगोळी प्रदर्शन तसेच विद्यार्थ्यांचा गुणगौरव करून त्यांना शैक्षणिक व क्रीडा स्पर्धेचे बक्षीस वाटप करण्यात आली. यावेळी प्रमुख प्रीतम जनार्दन म्हात्रे उपस्थित होते. तसेच मुख्याध्यापक माध्यमिक सुधीर मुंबईकर, मुख्याध्यापक प्राथमिक साईनाथ गावण, चेअरमॅन माध्यमिक परशुराम कोळी, चेअरमॅन प्राथमिक चंद्रकांत कोळी, कार्याध्यक्ष अनिल पाटील, उपकार्याध्यक्ष सुगींद्र म्हात्रे, विद्यार्थी प्रतिनिधी नीता झळकी, गौरेश धुळे, मिताली सुतार, रामू विश्वकर्मा तसेच शाळा समिती सदस्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live चॅनल आणि दाबा बेल आयकन.